नमस्ते मित्रांनो, आज साने गुरुजी जयंती आहे. ज्या भारत देशाला साने गुरुजीने समानतेचा, गुणवत्तेचा आणि समाज शिक्षणाचा वसा दिला, या साने गुरुजींची आज जयंती. भारतातील, महाराष्ट्रातील सर्व मुलांचे ते गुरुजी होते. साने गुरुजी म्हणजे मातृ प्रेमाचं महन्मंगल असं स्तोत्र, अर्थात श्यामची आई हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक. तुम्हाला मला अभिमान आहे, कारण आमचे हे साने गुरुजी आमच्या पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात पालगड या ठिकाणी जन्मले. सदाशिव हे त्यांचे वडील आणि यशोदा ही त्यांची आई. या साने कुटुंबामध्ये असा एक आमचा गुरुजी घडला की त्याने साऱ्या शिक्षण व्यवस्थेला, साऱ्या समाजाला समानतेची, प्रेमाची, आपुलकीची साथ देत एक जिव्हाळा निर्माण केला. आई म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, शालेय शिक्षण म्हणजे काय, गुरुजीने आपल्या मुलांशी कसं वागावं, मुलांनी गुरुजींवर किती प्रेम करावं, याचं उत्तम उदाहरण म्हणजेच साने गुरुजी. साने गुरुजीने आपलं अखंड आयुष्य, 50 वर्षाचं आयुष्य जे लाभलं त्यांना, ते त्यांनी देशप्रेमासाठी घालवलं. बलसागर
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे,
खरा
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे,
म्हणा जगी
दीन अतिपतित जगीचे दीन पद दलित, जगीचे दीन अतिपतित, जगीचे दीन पद दलित, तयाचा ऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे,
जगी जगी जगाला.
जय गुरुजी, साने गुरुजी, आमचे गुरुजी, साने गुरुजी,
मुलांचे गुरुजी द्या ना.
मुलांचे साने गुरुजी. मुलांचे गुरुजी. साने गुरुजी. मुलांचे गुरुजी. साने गुरुजी.
अमर रहे दे ना.
अमर रहे, अमर रहे. साने गुरुजी अमर रहे. अमर रहे, अमर रहे. साने गुरुजी अमर रहे. अमर रहे, अमर रहे. साने गुरुजी अमर रहे.